आज आपण आहे ना मस्तपैकी अशी दाल खिचडी बनवणार आहोत, जी की mix dal khichadi आहे. एखाद्या वेळेस काय होते की आपल्याला खूप कंटाळा येतो किंवा संध्याकाळच्या वेळेस म्हणजे सकाळी खूप काम झाले की संध्याकाळी कंटाळा येते स्वयंपाकाचा. आणि ही खिचडी ना तुम्ही एकदा बनवून बघा. एक तर डाळी भरपूर आहेत, त्यामुळे जे आहे शरीराला खूप छान असं सगळं मिळते त्यामधनं आणि खायला तर एक नंबरच. चला मग बनवूया. तर मी ही दाल खिचडी बनवण्यासाठी घेतलेली आहे तुरीची डाळ, मुगाची डाळ घेतली बिना छिलक्याची, मसूरची डाळ आणि थोडीशी जी आहे चना डाळ घेतली. तर मग इथे टाकले थोडेसे तांदूळ, म्हणजे लागले तेवढे घ्या तुम्ही अंदाजानुसार. तर इथे मी तुरीची डाळ थोडी जास्त घेतली, त्यानंतर वाटी वाटीभर अशा डाळी घेतल्या. चण्याची डाळ फक्त थोडी कमी टाकली, 2-3 चमचे वगैरे, आणि तांदूळ 1.5 वाटी वगैरे जवळपास टाकलेले आहे. सगळं स्वच्छ धुवून घेतलं 2 ते 3 पाण्याने. नंतर एक कुकर घेतला. कुकर गरम झाला की त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल मी 2 बुटलेच्या जवळपास टाकलेलं आहे. आता तेल गरम झालं ना की त्यामध्ये मस्त असं जिरं टाकायचं. तुम्ही थोडीशी मोहरीसुद्धा स्टार्टिंगला टाकू शकता. नंतर इथे जिरं छान तडतडून झालं की त्यामध्ये टाकायचा कढीपत्ता फ्रेश, नंतर बारीक चिरलेल्या लसणाच्या कळ्या, थोडंसं किसून घेतलेलं अद्रक आहे, अगदी थोडंसं. तुम्ही यामध्ये थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट जरी वापरली तरी छान होते. नंतर इथे बारीक चिरलेला कांदा जो की छान असा बारीक कापून घेतला. आता कांदा आहे ना चांगला गुलाबी होईस्तोवर चांगला परतून घ्यायचा, म्हणजे एकदम जळला नाही पाहिजे, थोडासा असा ट्रान्सपरंट होईपर्यंत. नंतर इथे लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहे 2 ते 3, तुम्ही हिरव्या मिरच्यासुद्धा इथे घेऊ शकता. आता इथे टोमॅटो घेतलेला आहे एक बारीक चिरून, तो सुद्धा चांगला असा परतून घ्यायचा आणि अगदी फटाफट तयार होते, नक्की हे करून बघा. तर टोमॅटो छान असे परतून घ्यायचे. टोमॅटो परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपले जे मसाले असतात ते टाकायचे. नेहमीप्रमाणे हळद, थोडंसं वाटलं तर तिखट तुम्ही टाका, नाहीतर मग इथे धने पावडर वाटलं तर टाका, नाहीतर मग काही गरज नाही. नंतर इथे धने पावडर टाकला आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स करून झालेलं आहे, छान परतून झालं सगळं. नंतर इथे जे धुवून ठेवलेलं होतं आपण डाळ तांदूळ वगैरे ते टाकून घेतलं आणि चवीनुसार मीठ, ते सुद्धा चांगलं असं परतून घ्यायचं. आता गॅसची फ्लेम मी हायच ठेवलेली आहे इथे. चांगलं परतून झाल्यानंतर यामध्ये जे आहे पाणी टाकायचं. तर इथे जे आहे तांदूळ डाळ जे धुवून घेतली होती एका गंजामध्ये, त्या गंजानीच मी इथे पाणी टाकत आहे. याच्यात दुप्पट पाणी इथे वापरलेलं आहे, बघू शकता. तर जमेस्तोवर गरम पाणी वापरलं ना तर एकदम बेटर अशी खिचडी होईल. पण मला खूप घाई होती, सो मी इथे थंडच पाणी वापरलेलं आहे, म्हणजे नॉर्मल टेम्परेचरवरचं कुंडामधलं. आणि तुम्ही इथे गरम पाणी करून टाकू शकता. नंतर इथे गॅस कुकरला झाकण लावून याच्या हाय फ्लेमवर एक शिट्टी आणि लो फ्लेमवर एक शिट्टी घ्यायची. 2 शिट्ट्यामध्ये मस्त अशी खिचडी एक नंबर तयार होते. तर इथे आपली खिचडी शिजून रेडी आहे. कुकर उघडून बघू. आहा, मस्त असं सुगंध खूप छान येऊन राहिलेला आहे. आता याला बघू शकता एकदम अशी कोरडी झालेली नाही आहे, मस्त गिल्ली गिल्ली झालेली आहे आणि खूप छान लागते. वाटल्यास तर तुम्हाला अजून थोडी गिल्ली पाहिजे असेल ना तर यामध्ये तुम्ही अजून आधीच पाणी थोडंसं जास्त सोडू शकता. म्हणजे जेवढे डाळ तांदूळ सगळं मिश्रण असते ना त्यापेक्षा दुप्पट पाणी आणि थोडंसं अजून जास्त तुम्ही इथे वापरा, म्हणजे अजून छान गिल्ली गिल्ली खिचडी होईल. आता खिचडी रेडी आहे. यासाठी आपण तडका तयार करून घेऊ. तडक्यासाठी मी इथे पॅनमध्ये तूप गरम करून घेतलं, 2 ते 2.5 चमचे. तूप गरम झालं की त्यामध्ये टाकलं आहे जिरं, बघू शकता छान असं तडतडून द्यायचं. नंतर इथे लाल सुक्या मिरच्या 2, थोडासा हिंग टाकला आणि गॅसची फ्लेम इथे बंद करायची आणि अगदी गरम गरम तडका मस्त खिचडीवर ओतायचा. आहा, तर खूप मस्त असा सुगंध येत होता आणि खायला खूप मस्त झाली होती. तुम्ही इन्स्टंट फटाफट असं बनवू शकता ही. एक तर याच्यामध्ये भरपूर अशा डाळी टाकलेल्या आहेत त्यामुळे ही हेल्दी तर आहेच आणि कंटाळा आला की एखाद्या वेळेस हे करून बघा, खूप छान लागते. तर आता मस्त अशी सर्व करून घ्यायची. आहा, खूप मस्त लागते, नक्की करून बघा, ट्राय करा एखाद्या वेळेस. आणि जर व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली तर प्लीज एक लाईक करा, छानशी एक कमेंट करा आणि तुमच्या एक लाईक माझं खूप मस्त असं मोटिवेशन वाढवते, मला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी उत्तेजित करत असते. सो तुम्ही एक लाईक करा, छानशी कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर मस्तपैकी अशी खिचडी करून बनवा, खा आणि हेल्दी हेल्दी खूप मस्त लागते. तर तुम्ही नक्की करून द्या, छोट्या मुलांनाही तुम्ही करून देऊ शकता, जबरदस्त लागते. तर मस्त खा, स्वस्त राहा. व्हिडिओ आवडला तर like, share and subscribe. Bye.